काल सर्व पक्षीय कृती समिती म्हणजे एस टी कामगार संघटना असेल, एस टी कामगार युनियन असेल, आमची युनियन असेल किंवा अनेक युनियन एकत्र आले आणि हे आंदोलन घोषित केलं आणि सगळ्या नागरिकांनी, सर्व पक्षांनी त्यांना सहकार्य केलं किंवा पाठिंबा दिला. त्यामुळे सरकारला सुद्धा एक पाऊल नमतं घ्यावं लागलं आणि प्राथमिकदृष्ट्या कालच्या साडेसहा हजार रुपये तुमचं टी ए बिल असं देण्याचं या ठिकाणी सरकारने मान्य केलं. परंतु ही कृती समितीची एकजूट आपल्याला यापुढच्या काळामध्ये सुद्धा अशीच ठेवली पाहिजे. पक्ष संघटना, पक्ष स्वतःचा व्यक्तिगत रोष बाजूला व्यक्त करून आपण जिल्ह्यातले ते कामगार म्हणून एकत्र आले पाहिजेत. कारण अजूनही सरकारने एकाच वेळी ही रक्कम जाहीर केली तरी रक्कम सरकारकडे नाही आहे. दर दर महिन्याला पासष्ट कोटी रुपये देण्याचं सरकारने जाहीर केलं आहे. त्यामुळे एखाद्या महिन्यात ते देतील आणि एखाद्या महिन्यात थांबतील, म्हणून ही आपली सुरुवात आज आहे, शेवट झालेला आहे या आंदोलनाचा. त्यामुळे आपण ह्या पुढच्या काळामध्ये सुद्धा असंच एकत्र राहून सरकारमध्ये दबाव आणला पाहिजे आणि ह्या दबावामध्ये आम्ही स्वतःहून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत हे सांगण्यासाठी आज आलो आहोत. आपण अशीच या ठिकाणी यापुढच्या काळामध्ये सुद्धा एकत्र राहा, आमचा पाठिंबा असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या कृती समितीची काल बैठक झाली. या बैठकीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिवाळी भेट म्हणून सहा हजार रुपये, आपले सहा हजार पाचशेची वेतनवाढ झालेली होती, एक चार वीस पासून फरकाची रक्कम पुन्हा चालू केलेली आहे. याशिवाय सण उत्सव जी आपण थांबली होती ती बारा हजार पाचशे दिलेली आहे. आता राहिलेत मुद्दे आपले तीन अजून. एक एक इन्क्रीमेंटचा रेट आहे, rate of increment, rate of H R M, याचा सुद्धा या संदर्भात सुद्धा काल आपली चर्चा झाली. प्रत्येक महिन्याला पासष्ट कोटी रुपये देण्याचं सरकारने मान्य केलं आहे. त्यामुळे या महिन्याच्या पगारातूनच ती तुमची सगळी थकबाकी चालू होईल आणि तीन महिन्यानंतर पुन्हा त्र्याण्णव कोटीचा दुसरा हप्ता आपल्याला मिळणार आहे आणि त्याच्यानंतर एकशे वीस कोटीचा हप्ता, असं करून या अठ्ठेचाळीस हप्त्यामध्ये आपली जी चव्वेचाळीसशे कोटी रुपयाची थकबाकी आहे ती सगळी आपल्याला मिळणार आहे. मित्र, ही थकबाकी मिळण्याचं कारण एवढंच आहे की आपण तुम्ही सर्वांनी एकत्रित जो पाठिंबा दर्शवलात आणि जी शक्ती निर्माण केली त्याच्यामुळे नाईलाजाने का होईना सरकारला ते देणं भाग पडलेलं आहे. त्यामुळे भविष्यात सुद्धा आपण अशाच पद्धतीने एकजुटीने करून कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी एकजुटीने राहिलं पाहिजे हे आपण प्रत्येकाने ध्यानात ठेवावं. मित्र, ज्यावेळी आम्ही डेपो ज्यावेळी दौरे केले त्यावेळी बऱ्याचशा लोकांनी आम्हाला सांगितले संघटनावाद बाजूला ठेवून आपण कामगार म्हणून एकत्र येऊया आणि त्याप्रमाणे कामगार म्हणून एकत्र येण्याची सगळ्यांनी तयारी केलेली होती. अख्ख्या महाराष्ट्राचं जर तुम्ही संपूर्ण चित्र पाहिलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज कोणत्या वाहतूक बंद करण्याचा निर्णय झालेला होता आणि ती बंद होणारच होती. एवढंच आहे चांगलं की दिवाळीच्या दरम्यान या तुमचा सगळा हे झाल्यानंतर प्रशासनावर दबाव आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या लाडके आमदार वैभवजी नाईक यांनी पहिलंच पेपरला बातमी दिली, ज्या दिवशी आम्ही दौरा चालू केला त्याची बातमी दिली की मी पूर्णपणे तुमच्या पाठीशी आहे, नेहमी असतातच ते, पण याचा नाही म्हटलं तरी परिणाम होणार होता आणि तो झाला. आता आपला एक सहकारी आहे जे रा राजकीय पक्षाची बांधील संघटना आहे, त्यांनी आम्हाला नाही येत म्हणून सांगितलं. आता ते काय करतात बघूया ना. वैशिष्ट्य म्हणजे त्या संघटनेचे आमदार पडळकर आणि तो चष्मेवाला सदावर्ते ते मिटिंगलाच काल आले नाहीत, कारण त्यांना माहिती होतं की हे एवढं जो दबाव आहे तो दबाव आपल्याला जुगाड उभं करणार नाही, कारण मागच्या वेळी बैठकीच्या वेळी यांनीच गोंधळ घातलेला होता सगळा आणि आताही गोंधळ घालण्याच्या तयारीत, परंतु त्यांना ते शक्य झाले नाही. पुन्हा एकदा मी आमदार साहेबांच्या तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी आभार मानतो. त्याचप्रमाणे तुम्ही सर्व कामगार एकत्र आलात आणि एक ताकद निर्माण केली आणि आमच्या पाठीशी उभे राहिलात, त्यामुळे तुमचे सर्वांचा आभार. अनुपजी नाईक आहेत, महाराष्ट्र कामगार सेनेचे आबा आहेत, हे सगळे जण तुम्ही आम्ही एकत्र जे काय कामकाज केलं, जो काही दबाव निर्माण केला, त्यामुळे आपल्याला हे शक्य झालेलं आहे. नाही म्हटलं तरी आज